स्पष्ट केले आहे की सरकार लादत असलेलं मॉडेल धारावीकरण नको आहे. अदानीच्या SPV मार्फत लोक.
स्वामी प्रवीण,
यांना मुदतवाढ दिली जावी, त्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेमध्ये सामावून घेता येईल का याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. उमरगा MIDC येथे धारण केलेल्या प्लॉटमध्ये 20% बांधकामाची अट पूर्वी होती, आता ती 40% करण्यात आलेली आहे. ती पूर्वीप्रमाणे 20% केल्यास त्या ठिकाणी उद्योजकाला प्रोत्साहन मिळेल. CBSE शाळा आणि ग्रामीण भागातील शाळा यामधील चर्चा आपण ऐकलेली आहे. आम्हाला जूनपासून ते आत्तापर्यंत सलग एक महिना कधीही शाळेत शिकवता आलेलं नाही. माझी विनंती असेल की वेगवेगळे ॲप्स जे महाराष्ट्र शासनाचे आहेत, जिल्हाधिकारी महोदयांचे आहेत, CEOंचे आहेत आणि वेगवेगळ्या संस्थांचे आहेत, ते ॲप्स बंद करावेत आणि शाळेत शिक्षकांना पूर्ण वेळ शिकवू द्यावे ही विनंती मी या ठिकाणी करतोय. उमरगा लोहारा तालुक्यातील स्वतंत्र गट शिक्षण कार्यालय उभारण्यात यावे, त्यासाठी निधी उपलब्ध करून घ्यावा. उमरग्यामध्ये जिल्हा न्यायालय आहे, त्या ठिकाणी विधिज्ञ भवन उभारण्यात यावे किंवा कक्ष उभा करून द्यावा.
श्री बापू पठारे,
जलजीवन मिशन अंतर्गत नगरपंचायत लोहारा या ठिकाणी घरगुती नळ जोडण्यासाठीच्या निधीची तरतूद नाही. माझी विनंती आहे की यासाठी आपण योग्य ती तरतूद करावी.
बापू पठारे,
मागेल त्याला
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना मला सांगावंसं वाटतं,
बोला.
अभिभाषणामध्ये आश्रमशाळासाठी डिजिटल वर्ग, आभासी वर्ग, टॅब प्रयोगशाळा, चेहरा पडताळणी यंत्रणा अशा सुविधा देऊन आदर्श आश्रमशाळा निर्माण केल्या जात आहेत. ही अभिनंदनीय बाब आहे. पण माझी आपणास विनंती असेल की या सगळ्या शाळा जिल्हा परिषदांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये ह्या सुविधा पुरवण्यात याव्यात, हा उपक्रम राबवण्यात यावा, ज्या योगे जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल. त्यासोबत महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 अंतर्गत उमरगा लोहारा तालुक्यातील शंभू महादेवांच्या हेमाडपंथी प्राचीन चालुक्यकालीन मंदिरांचा समावेश त्यामध्ये केला जावा. यांना पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून यासाठी योग्य निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती या ठिकाणी मी करतोय. शासनाने माहिती तंत्रज्ञान सेवा धोरण 2023 अंतर्गत मुंबई हरित डेटा सेंटरची राजधानी बनवण्याचे निश्चित केलेले आहे. त्या माध्यमातून 20,000 तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. असे हरित डेटा सेंटर पार्क राज्यात प्रादेशिक विभागवार निर्माण करावेत, ज्यामुळे लाखो रोजगार निर्माण होतील. आणि जुनी पेन्शन योजना सर्व शिक्षकांसाठी सरसकट लागू करावी.
श्री बापू पठारे, श्री सुनील कांबळे.
मला बोलण्यास संधी.
राज्यपालांच्या अभिभाषणावर.